राजू, काय करतोय?
हम्म? काय करणार, मोबाईल बघतोय.
बोर झालंय रे खूप, चल मूवीला जाऊया.
माझ्या बरोबर? तिच्या बरोबर जा ना.
ती कोण?
तुझी माधुरी.
हे बघ, शैतान का नाम लिया और शैतान का फोन आ गया.
नुसती शैतान नाहीये, चुडेल आहे, चुडेल.
<laughs> गप रे. Hello baby.
Apurva!
अरे काय झालं किंचाळायला? भूकंप झाला की काय?
अरे नाही रे, गुड न्यूज आहे आपल्यासाठी.
काय गुड न्यूज?
काय गुड न्यूज? कधी, केव्हा, कुठे? हा?
ए मी नाही रे.
ए मग कोण?
ए गप, काही काय? माधुरी, गुड न्यूज कसली? डोक्यावर पडली की काय?
डोक्यावर मी नाही, तू पडलायस. म्हणजे तशी गुड न्यूज नाहीये, माझे बाबा रेडी झालेत.
रेडी नाही ग, रेडा असतील, मम्मीला विचारून बघ.
ए गप रे तू, तसं नाही, माझे बाबा तुला भेटायला रेडी झालेत, ही गुड न्यूज आहे.
अरे वा,
आणि आम्ही संध्याकाळी 6 वाजता येतो तुझ्या घरी, तुझ्या फॅमिलीला भेटायला.
अरे रे रे, अरे बापरे,
तर चल मग संध्याकाळी भेटू, बाय.
बाय.
काय रे, एवढा चेहरा उतरवायला काय झालं?
अरे ती तिच्या बापाला घेऊन येते माझ्या घरी,
येऊ दे की मग, त्याला काय होतं?
माझ्या फॅमिलीला भेटायला.
अच्छा, फॅमिली. हे पण फॅमिली कुठे?
अरे तेच तर, कुठे फॅमिली?
म्हणजे तू अजून तिला सांगितलं नाही तू अनाथ आहे?
नाही रे, माझं ना खूप प्रेम आहे तिच्यावरती. काहीतरी कर, काहीतरी आयडिया लाव, वाचव मला. ते म्हणतात ना, A friend in need is to dash dash.
ए गप रे, प्रॉब्लेम माझा आहे, तू का रडतोय? काहीतरी कर, वाचव मला.
आली.
काय एवढ्या लवकर?
ऐ, माधुरी नाही, कल्पना आली.
कोण कल्पना? तुझी आयटम.
काश ते मरू दे. कल्पना म्हणजे आयडिया आली.
आयडिया सांग सांग, लवकर सांग.
अरे मैं हूं ना दोस्त, आपण तुझी खोटी फॅमिली उभी करायची.
खोटी फॅमिली? पण खोटी फॅमिली आणणार कुठून?
अरे हम है तो क्या गम है मेरे दोस्त.
<laughs> तोच तर प्रॉब्लेम आहे.
पैसे लागतील.
मित्राकडून लाच.
लाजबीच नाही. आता ही खोटी फॅमिली जी उभी करेल ना, ही त्याचीच फी आहे.
नको रे, तेवढीच रे.
का रे? तेवढंच दे मग. आणि हा, हे घर साफ करून ठेव.
प्यार तुम्हें किस मोड़ पे ले आया, ये दिल करे हाय, कोई ये बताए क्या होगा। प्यार हमें किस मोड़ पे ले आया।
आता तुम्ही कोण? जरा तिकडे, जरा तिकडे, जरा तिकडे.
अरे हे काय चाललंय? मी आहे कोण, करती काय?
कोण आहात कोण तुम्ही?
मी तुझी मॉम आहे.
मॉम आहे वय, मला वाटलं मॉप आहे की काय.
अरे तुला पाहुणे पाहायला येणार आहेत ना?
हो.
राजूने सांगितलंय मला. तुझी आई बनून आली आहे मी.
आई, आई.
कोकरू रानात फसले, रस्ता चुकले, सांग मी काय करू. आई तुझे लेकरू
बस बस, शांत शांत.
आई, आई तू आलीस आई, ये आई ये, बस आई बस, थांब आई थांब, आता बस आई.
अरे हे काय करतोय हे?
मग माझ्यासाठी तू एवढं केलंस, मी तुझ्यासाठी एवढं नाही करू शकत?
नौटंकी कुठला.
आई आलीस तू आई, वाचव मला.
हो हो, वाचवते हा बाळा तुला.
अपूर्व भैया, इकडे ये ना. अरे ओ, राजू भैया ने बोला कि आपके छोटे भाई का रोल करना है.
तुला पाठवलंय होय?
हाँ,
मराठीत बोलायचं पण.
चलेगा, चालेल ना.
हा ठीक आहे, उचल हे मग आता. आई, बबलू मुलगा.
दोन दोन मुलं
हो आई,
चांगलं, दोन मुलांची आईच करून टाकले तुम्ही तर मला.
त्याचेच पैसे दिलेत आई.
खूपच कमी दिलेत पैसे. बघा आता कोण आलंय.
बाबा या, या बाबा या.
आँखों की गुस्ताखियाँ माफ हो.
आई, आई काय आहे? बाबा, ही माझी आई आजच झाली, आजच गावावरून आली.
हा.
हो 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 हो.
आई ओळख करून देतो, ही माझी आई, ही माधुरी, हे माधुरीचे बाबा, मी अपूर्व, माझी आई, तुझे बाबा, माझे बाबा, हे हु हे औ ओ औ अमा, काय चाललंय? वाचव रे देवा. हा वाचलो.
पूर्व घोर कलियुग, घोर कलियुग.
आता तुम्ही कोण?
बापाला विसरलं बाई रे.
बाबा पण झाले, बाबा पण आले, बाबा पण आले.
हा?
आँखों की
ए, उचल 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 उचल.
गुस्ताखियाँ.
झेपल तेवढंच करावं,
हो हो. बाकी आई छान आहे नाही?
झेपणारे राहू द्या मग.
नमस्कार नमस्कार.
काय हो, तुम्हाला घर सापडले ना?
हो.
मला सापडत नव्हते म्हणून विचारतीये.
काय तुम्हाला तुमचंच घर सापडत नव्हतं?
<laughs> नाही ते झालं असं. कसं झालं? <laughs> ते झालं असं, आम्ही नवीन राहायला आलो आणि हा मला घर सापडत नव्हतं असं आईला म्हणायचंय.
हो हो हो.
हो नाही.
हो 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 हो. काय घेणार तुम्ही, चहा कॉफी?
रम विस्की.
हा.
हो, काय बोलताय?
गरम गरम चहा कॉफी बरोबर बिस्किट घेणार का असं विचारायचं होतं मला.
हो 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 हो.
अरे बबलू बेटा.
हाँ, मायसेल्फ बबलू, बोलो साहब.
अरे विचार.
काय?
चहा कॉफी.
हाँ बोलो साहब, कितना चाय दूध समोसा गरम है, वड़ा गरम, वड़ा सांबर, इडली सांबर, मसाला डोसा, मेंदू वडा, वनियन उत्तपा, टोमॅटो उत्तपा, कटलेट है, साबुदाणा वड़ा है. बोलो क्या दूँ?
अरे रस्त्यावाल्याच्या चहावाल्यासारखा काय बोलतोय हा?
अहो, त्याने शाळेच्या नाटकात भाग घेतलाय ना, त्याची प्रॅक्टिस करतोय तो.
हो हो हो.
तर अपूर्व, तुझं सांग, पोट भरण्यासाठी काय करतोस?
जेवण करतो.
हा.
बबलू बेटा कॅरेक्टर मध्ये बराच इन्व्हॉल्व झालेला दिसतोय.
Thank you, thank you.
अरे मला म्हणायचं होतं, कामधंदा काय करतोस?
टोप्या घालतो.
हा.
नाही नाही, म्हणजे टोपी बनवणाऱ्या कंपनीमध्ये सेल्स मॅनेजर आहे असं म्हणायचं होतं बाबांना.
हो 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 हो.
हो ना बाबा?
अय्या, तुम्हाला नाही सांगितलं कधी तर टोप्या घालतं ते.
आता काय करतोय?
काय म्हणाला?
बाबा.
नाही म्हणजे अजून सुद्धा त्याच कंपनीत कामाला आहे माझा मुलगा, खूप मेहनत करतो.
अहो किती उकडतंय, फॅन वगैरे लावा जरा.
हो.
नाही, फॅन आहे, त्याला पाते नाहीयेत.
हो ना, मी त्याला तेच म्हंटल, तुझ्या इथे फारच उकडते. आमच्या थिएटरमध्ये तर एसी सुद्धा असतात.
हा.
तुमच्या थिएटरमध्ये म्हणजे?
<laughs> नाही म्हणजे ते झालं असं, कसं झालं? <laughs> नाही म्हणजे आईला नाटकाची एवढी आवड आहे, आई रोज जाते नाटक बघायला. ते बाजूचं भरतनाट्यगृह ते अगदी आईला घरासारखं झालं, इतक्या जवळच आहे.
हाँ.
हो ना आई?
हो हो हो, असंच म्हणायचं होतं मला.
इतकं घरासारखं झालंय की अगदी याचा जन्म सुद्धा तिथलाच.
बाबा.
हा.
इतकं घरासारखं झालंय ते आम्हाला.
तर मग काका, कशी तब्येत आहे आता तुमची?
आता ठीक आहे. म्हातारपण म्हटलं म्हणून मला काय झालंय, मी एकदम टुनटुनीत.
अरे वा. नाही म्हणजे मागे अपूर्व म्हणाला होता की तुम्हाला हार्ट अटॅक आलाय म्हणून.
नाही, आला होता मागच्या महिन्यात हार्ट अटॅक, आणखी पण दुखतंय.
ओ आई ग, आई आई, किती दुखतंय.
अहो, हात डावीकडे असत.
आज इकडे आलंय. आई ग आई,
मी तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय.
माझ्या हातात याला काही पडलेलंच नाही, याचं सगळं लक्ष हिच्याकडे.
बाबा,
अरे पाणी द्या त्याला.
बाबा, माधुरी.
ए, पाणी आठव.
बाबा.
अहो मी खरंच यांना कुठेतरी पाहिलंय,
पण मी नाही पाहिलं तुम्हाला कधी मॉलमध्ये.
पण मी तुम्हाला मॉलमध्ये पाहिलं असं कधी म्हटलं?
ते झालं असं, कसं झालं? ते झालं असं, आई नेहमी मॉलमध्ये खरेदीला जाते, तिथंच कुठेतरी बघितलं असं नाही ना तुम्हाला, असं म्हणायचंय.
हो.
हो ना आई?
हो हो.
आम्ही तर एकमेकांना बार मध्ये पण पाहतो.
हा.
आम्ही दोघं एकमेकांना बार बार पण पाहतो.
देखने की चीज है हमारा दिलरुबा टाली हो.
बाबा.
करताल तेवढंच करा.
अय्या, किती छान फॅमिली आहे, किती मज्जा येत असेल ना एकमेकांना पाहायला.
खूप खूप खूप. अच्छा तर समधीजी आलाचा हात तर पोरांच्या लग्नाची बोलणी करून घेऊयात.
अरे लग्नासाठीच तर आलोय आज.
लग्न आज आत्ता?
हो
आहो, मला माझ्या नवऱ्याबरोबर फिरायला जायचंय.
अहो आज नाही लग्न. आणि एक मिनिट, नवऱ्यावर फिरायला? अहो तुमचा नवरा तर इथं बसलाय ना.
काय हो सारखी विसरता? यांनाच तर घेऊन जायचंय मला फिरायला. हो ना?
हो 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 हो. तर समधीजी असं बेल वाजते.
बेल वाजते?
ए बाबलू काय तर बघ रे जरा.
नाही, आवाज नाही येते. हा हा, मला आता आला आवाज, आला आला आला.
आता कोण आला असेल? मलाच बघायला सांगते बघा.
बबलू, ओ बबलू, बबलू, ससुर का नाटक यह क्या बैठा है? कितना कितना टाइम लगा था एक चाय देने को?
अरे
हाँ?
आता हे कोण?
अरे हम चुन्नीलाल चाय वाला, बबलू का बाबूजी. और आप कौन?
अरे यांचे बाबा तर हे आहेत ना.
अरे मैं उसका बाप. अरे त्याचा बाबा मी आहे.
अरे हम है उसका बाबूजी.
हाँ, ये हमारे बाबूजी है.
अरे मी आहे त्याचा बाप.
अरे हम है.
हो, ये माझे बाबा.
अरे मी आहे.
अरे हम है.
अरे रुको यार, दोनों मेरे बाबूजी है, मेरे बाबा है.
अरे एका मुलाचे दोन दोन बाप कसे असू शकतात?
अय्या, दोन दोन बाबा.
मी पण बाबा, तो पण बाबा. आता तूच बघ बाबा.
बबलू, अरे हेच आपले बाबा.
हो, हेच आपले बाबा.
मीच आहे तुझा बाबा.
अरे एक मिनट, ये क्या चल रहा है इधर? अपूर्व बाबू, ये आपके पिताजी है?
ओ तो पण सक्का
आप इसकी माताजी है?
हा हा.
सक्की.
अरे अपूर्व बाबू, आप तो बोलते कि आप अनाथ है. चलो छोड़ो, मेरे को क्या करने का है? बबलू चल नीचे, कस्टमर खड़ा है कब से, इधर टाइम पास कर रहा है कब से.
अच्छा, तर एवढ्या वेळ ही नौटंकी चालू तर.
चल.
आणि हो, मी तुम्हाला फिनिक्स मॉल मध्ये पाहिलंय.
मी काय म्हणतो समधीजी, आपल्या भांडण.
अरे बस करा आता,
काका, एकदा ऐकू.
एक शब्दही बोलू नकोस खोटारड्या माणसा. खोटं बोलून माझ्या मुलीशी लग्न करायला निघाला होतास. आणि तू ग, तुलाही माहित होतं सगळं, बापाला फसवायला निघालीस.
नाही बाबा, मला पण नव्हतं माहित. ह्याने तर मलाही नाही सांगितलं कधी.
काय ऐकायचं नाही मला.
माझं ऐकून घ्या.
मी काय म्हणते काटकर साहेब,
चल इथून. खोटारडे माणसं मला बिलकुल आवडत नाही.
माधुरी, तू तरी ऐकून घे.
मला काहीच ऐकायचं नाही अपूर्व. तू माझ्याशी खोटं बोललास. मी तुझ्यासारख्या खोटारड्या मुलावरती प्रेम केलं. शी, मला माझीच लाज वाटतेय. मी जाते इथून, परत मला कधीच भेटू नकोस तू, प्लीज.
थांब माधुरी.
नको राजू, जाऊ दे तिला, सगळं संपलं.
नाही जाऊ तर देणारच आहे तिला, पण आधी खरं काय ना ते कळू दे, मग खुशाल जा म्हणावं.
नको राजू.
तू गप. आणि तू माधुरी, तुला खरंच वाटतं हा खोटारडा याने तुला फसवलंय? पण याने हे का केलं असेल याचा विचार केलाय तू कधी? तुझ्यासाठी, तुझ्यावरच्या प्रेमासाठी एक सगळं नाटक केलंय त्याने. तुला हे महागडे गिफ्ट घेऊन ना स्वतः उपाशी झोपलेला आहे तो. तू नेहमी म्हणायचीस तुझे कपडे मळके का असतात, काळे का असतात, याचं कारण तरी माहिती आहे तुला? सकाळी कॉलेज करून दुपारी गॅरेजमध्ये काम करतो तो. ते सगळं आणि सगळं तुझ्या प्रेमासाठी फक्त. आणि तर तूच सांग, हा माझा मित्र खरा की खोटा?
अपूर्व, मला नव्हतं रे माहीत आणि तू मला कधी सांगितलंही नाहीस. मला तुझ्याशीच लग्न करायचंय. मी बाबांना समजवेन, ते नक्की ऐकतील माझं. मी आले, थांबा.
काही समजायची गरज नाहीये मला माधुरी, मी ऐकलंय सगळं. मला आधीच माहित होतं की हा अनाथ आहे,
कसं काय?
कारण हा ज्या गॅरेजमध्ये काम करत होता तिथला मालक माझा खास दोस्त आहे. त्याने मला याच्याबद्दल सांगितलं. पण तू जेव्हा मला याच्याबद्दल सांगितलं तर मला बिलकुल पटलं नव्हतं. त्याने मला सांगितलं की हा खूप हुशार आणि मेहनती मुलगा आहे. मी काही बोललो नाही, कारण मला बघायचं होतं की याचं तुझ्यावर प्रेम किती आहे. जिंकलास बेटा, जिंकलास.
बाबा तुम्ही पण ना.